WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
वाहन चालकांना थांबवून वाटमारकी करणारे चौघे पोलिसांच्या जाळ्यात. कोल्हापूर दिनांक चौदा. रात्रीच्या वेळी वाहन चालकांना अडवून लुटमार करणाऱ्या चौघा जणांना एलसीबी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. रवी पोवार, अजय चव्हाण, सचिन चव्हाण, विनायक चव्हाण अशी त्यांची नावे असून पोलिसांनी त्यांच्याकडून एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात चोरी, घरफोडीच्या घटनेमध्ये वाढ झाल्याने या गुन्ह्याचा शोध घेण्याच्या सूचना पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सर्व प्रभारी अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने तपास करीत असताना रेकॉर्डवरील गुन्हेगार रवी पोवार यांनी साथीदारांच्या सहकार्याने शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत एकतीस मार्च रोजी लोणार वसाहत परिसरात लुटमारी केल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली. रवी पोवार हा आपल्या साथीदारांसह उचगाव येथील न्यू पॉलिटेक्निक परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी या परिसरात सापळा रचून लुटमार करणाऱ्या रवी पोवार, अजय चव्हाण, सचिन चव्हाण, विनायक चव्हाण या चौघांना ताब्यात घेतले आहे. पोलिसांनी त्यांच्याकडून दोन मोटारसायकली, दोन मोबाईल संच असा एकूण एक लाख ब्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, अंमलदार राम कोळी, सुरेश पाटील, सागर माने, समीर कांबळे, अमित सर्जे, संजय पडवळ, संतोष पाटील, राजेंद्र वरंडेकर, सुशील पाटील यांनी मिळून केली आहे. वारणा न्यूजसाठी कुमारी ब्रह्मानंदिनी पाटील, आरळी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.